नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी एक नवीन शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याचं Apaar id काढणे गरजेचे आहे. तत्पूर्वी जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विषयामध्ये काय दिलं आहे बघा. युडायसप्लस प्रणालीमधून विद्यार्थ्यांचे Apaar id तयार करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये केंद्र शासनाकडून राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला Apaar id तयार करणे गरजेचे आहे असे कळविले आहे. याकरिता केंद्र शासनाने युडायस प्रणालीच्या विद्यार्थी प्रणालीमध्ये SDMIS सुविधा उपलब्ध करून दिली आहे. एका महिन्याच्या कालावधीमध्ये नववी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना Apaar id उपलब्ध करून देण्याकरिता संदर्भीय पत्रात नमूद करण्यात आलेले आहे. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना Apaar id उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. Apaar id हा 12 अंकी असून एकमेव असणार आहे. युडायस प्रणालीमध्ये ज्यांचे आधार व्हॅलिडेशन झालेले आहे त्यांचाच फक्त Apaar id generate होणार आहे. Apaar IDमुळे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा मागोवा घेणे, गळतीचे प्रमाण कमी करण्यात मदत होणार आहे. Apaar id तयार झाल्यानंतर डिजिलॉकरला जोडण्यात येणार आहे. डिजिलॉकरला जोडल्यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण क्षेत्रामध्ये साध्य केलेले लक्ष, इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेचे निकाल, हॉलिस्टिक रिपोर्ट, त्याचप्रमाणे इतर बाबी ऑनलाईन पद्धतीने बघता येतील. Apaar id प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत, इतर जिल्हा व राज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पाठविणे सुलभ होणार आहे. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे Apaar id विद्यासमीक्षा केंद्रामध्ये जोडल्या जाणार आहे. जबाबदारीमध्ये काय दिलं आहे बघा. महाराष्ट्र राज्याकरिता राज्यस्तरावरून राज्य प्रकल्प संचालक, समग्र शिक्षा, महाराष्ट्र राज्य हे नोडल ऑफिसर असणार आहेत. Apaar id तयार करण्याकरिता राज्यस्तरावरील कोऑर्डिनेटर, जिल्हास्तरावरील कोऑर्डिनेटर यांचे Apaar id क्रिएशनबाबतचे प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. शाळास्तरावर Apaar id तयार करण्याकरिता शाळेच्या मुख्याध्यापकांनी पालकांची सभा घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि पुढील कार्यवाही करायची आहे. याबाबतचं सविस्तर मार्गदर्शन दिलेल्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. युडायसप्लस प्रणाली व विद्यासमीक्षा केंद्रामार्फत राज्यामध्ये Apaar id तयार करणे व व्यवस्थापन करणे याकरिता सहकार्य करण्यात येणार आहे. दिलेलं पोर्टल विकसित केलेलं आहे. त्याचप्रमाणे दिलेला टोल फ्री नंबरसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
तर अशा प्रकारे संपूर्ण राज्यस्तरावरील विद्यार्थ्यांकरिता Apaar id तयार करणे गरजेचे आहे असे या परिपत्रकामध्ये दिलेले आहे. तर कशी वाटली आपणास ही माहिती? माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.